मंत्रिमंडळ बैठकीत मराठी भाषा धोरण जाहीर करण्यात आले आहे. येत्या 25 वर्षात मराठी भाषेला ज्ञान व रोजगाराची भाषा म्हणून प्रस्थापित करण्याचे उद्दिष्ट या धोरणात नक्की करण्यात आले आहे. नव्या मराठी भाषा धोरणात नवतंत्रज्ञानाच्या समावेशावर भर देण्यात आला आहे. आधुनिक तंत्रज्ञानासह तसेच मराठीतील सर्व बोलीभाषांचे जतन व संवर्धनाचा यात समावेश आहे. सध्याचे माहिती तंत्रज्ञान त्याचप्रमाणे चॅट जीपीटीसारखी प्रणाली लक्षात घेऊन नवतंत्रज्ञानाचा उपयोग या धोरणानुसार करण्यात येईल. तसेच विविध बोलीभाषांचा प्रमाण मराठी भाषेत अनुवाद करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सुलभ उपयोजके विकसित करण्यात येतील. मराठी भाषेचे जतन, संवर्धन, प्रचार, प्रसार व विकास होण्याच्या अनुषंगाने सर्व लोकव्यवहाराचे जास्तीत जास्त मराठीकरण होणे आवश्यक आहे. ही बाब लक्षात घेऊन व्यवहार क्षेत्रनिहाय शिफारसी समाविष्ट केल्या आहेत.